Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
इथनिक सायन्स फाउंडेशन या संस्थेने श्रीलंका या देशातील इंडिजिनियस औषधी विद्यापीठ, कोलंबो येथे डॉक्टर अमोल खाडे, M B B S, M D यांचेतर्फे एक दिवसीय मल्टीसिद्धा नाडी विज्ञान परीक्षण कार्यशाळेचे आयोजन यशस्वीरित्या केले. या कार्यशाळेमध्ये कोलंबो विद्यापीठातील इंडिजिनियस औषधी या शाखेच्या अंतिम वर्षाच्या शंभर विद्यार्थ्यांनी भाग घेतला. तसेच चार प्रोफेसरांनी सुद्धा नाडी परीक्षण कार्यशाळेस आपली उपस्थिती दर्शविली. महर्षी अरविंद फाउंडेशनचे गुरुजी श्री गज अरविंदजी हे केंद्रीय कृषी मंत्री श्री महिंदा अमरावीरा, श्रीलंका यांना सुद्धा कृषी शिबिराचे निमंत्रण दिले. त्यांनी येत्या सिद्धा कृषी शिनीराम यांच्या सहयोगी सहकार्यास पाठवण्याचे आश्वासन दिले व त्यांनी सुद्धा होणाऱ्या कृषी शिबिरापैकी एखाद्या शिबिरास उपस्थिती दर्शवण्यास होकार दर्शविला.